लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. आता तुमचं नाव अंगणवाडीतल्या सर्वेत आलं की तुम्हाला थेट घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. हा सर्वे कसा होणार, कोण पात्र आहे, फायदे काय आहेत आणि नाव नोंदवायचं कसं, चला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण माहिती बघूया. महाराष्ट्र सरकारची महिलांसाठी सुरू झालेली महत्वाची योजना. योजनेत महिलांना आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक लाभ मिळतात. सरकारचं उद्दिष्ट महिलांना सक्षम करणे आणि गरजू बहिणींना थेट मदत मिळवून देणे. सध्या गावोगाव अंगणवाडी सेविका घर घरात सर्वे करत आहेत. त्या प्रत्येक लाडकी बहिणीची माहिती घेत आहेत. नाव, वय, कुटुंबाची माहिती, सरकारी योजना मिळल्या का, राहत्या घरची स्थिती. हा सर्वे डिजिटल स्वरूपात नोंदला जातो, जेणेकरून पुढे लिस्ट तयार करता येईल. सर्वे पूर्ण झाल्याशिवाय योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहिणीचं नाव नोंद झालं नाही तर त्या घरकुल योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. म्हणून सर्वे झालेला आहे का नाही हे अंगणवाडी सेविकेला नक्की विचारा. सरकारकडून ग्रामीण व शहरी गरीब महिलांसाठी घर देण्याची योजना म्हणजे घरकुल योजना. लाडकी बहीण योजनेचा सर्वे पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांना घरकुल योजनेत प्राधान्य दिलं जाणार आहे. म्हणजे सर्वे पूर्ण घरकुल योजनेची संधी. ज्याचं स्वतःच घर नाही, तुटकं घर आहे किंवा अतिशय गरीब परिस्थिती आहे त्यांना घर मंजूर होईल. ज्याचं नाव लाडकी बहीण योजनेच्या लिस्ट मध्ये असेल, ज्याच्याकडे स्वतःच घर नाही, जे BPL कुटुंबात मोडतात, ज्यांना इतर शासकीय घर योजना मिळलेली नाही, विशेष प्राधान्य विधवा महिला, गरजू महिला, एकल पालक. सर्वे पूर्ण झाल्यावर ग्रामपंचायत व जिल्हा पातळीवर अधिकृत लिस्ट लागेल. त्या लिस्टमध्ये नाव असल्यास घर मंजूर होईल. कुठलाही वेगळा अर्ज भरायची गरज नाही. अंगणवाडी सर्वेच अर्ज आहे. अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. तुमची माहिती नोंद झाली आहे का ते तपासा. कुठलीही चूक राहू देऊ नका, कारण एकदा लिस्ट लागली की बदल करणे अवघड होईल. तुमच्या बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा.